लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
बहुजनांच्या शिक्षणाचा वटवृक्ष रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती कोपरगाव शहरासह तालुक्यात रयत संकुलाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. कोपरगाव शहरातील रयत संकुलाच्या वतीने भव्य रथयात्रा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर मिरवणुकीत कर्मवीर अण्णांचा विजय असो, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद आदी जयघोषाने तसेच झांज व लेझिम पथकासह थोर महापुरुष, समाजसुधारकांच्या वेशभूषा परिधान करत सहभागी झालेल्या विद्यार्थिनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. कर्मवीर जयंती निमित्ताने कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे यांनी रथ संकुलाच्या वतीने आयोजित रथयात्रेच्या कार्यक्रमास उपस्थित राहत कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना खाऊ व पाणी बॉटलचे वाटप केले आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी स्वतः विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप केले आहे. तर युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने विद्यार्थी विद्यार्थिनींना सुगंधी दूध वाटप करण्यात आले आहे. यानंतर वाटपाच्या नंतर जमा झालेला सर्व कचरा हा उपस्थित कोल्हे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी उचलून घेतला आहे. याचे कौतुक नागरिकांमधून झाले आहे. यावेळी ज्येष्ठ नेते पद्मकांत कुदळे, अमृत संजीवनीचे पराग संधान, SSGM महाविद्यालय, KBP माध्यमिक व प्राथमिक विद्यालय, CM Mehta कन्या विद्यालय व पद्म मेहता विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विविध पक्षांचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.